नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी 50 स्मार्ट किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, बरणीत ठेवलेले जिरे, मोहरी, तीळ, शेंगदाणे, मसाले यांच्या प्रत्येक बरणीमध्ये स्पेशल वेगवेगळा चमचा ठेवावा, म्हणजे ओले हात लागून वस्तू खराब होणार नाहीत. केव्हाही वस्तू लागेल तेव्हा चमच्याच्या साहाय्याने घ्यावी. टिप नंबर 2, लाकडी वस्तूंमध्ये खूप झुरळ होतात, म्हणून पाट, चौरंग अशा वस्तू 8-10 दिवसांनी उन्हात ठेवाव्यात. तसेच त्यांना मोहरीचे तेल लावून ठेवा. मोहरीच्या तेलाच्या वासामुळे त्यामध्ये झुरळ होणार नाहीत. टिप नंबर 3, कढीपत्ता जास्त दिवस साठवला तर तो काही दिवसांनी काळा पडू लागतो. त्यामुळे कढीपत्ता छान धुवून उन्हामध्ये वाळवून त्याची पावडर करून ठेवावी, म्हणजे जेव्हा कढीपत्ता नसेल त्यावेळेस पावडर वापरता येईल. टिप नंबर 4, फ्रीजमध्ये भाज्यांच्या ट्रेखाली पाणी साचलेले असेल तर स्पंजच्या साहाय्याने पाणी पुसावे, यामुळे फ्रीज लगेच साफ होते. टिप नंबर 5, कपड्यांवरील तेलाचे डाग काढण्यासाठी डाग पडलेल्या ठिकाणी थोडेसे पेट्रोल टाकून हाताने चोळा. त्यानंतर कपडे स्वच्छ साबणाने धुवा, तेलाचे डाग लगेच निघतात. टिप नंबर 6, पांढरे तीळ खराब होऊ नये म्हणून तीळ मंद आचेवर गॅसवर थोडेसे खरपूस भाजून घ्यावे. त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवावे. वर्षभर तीळ खराब न होता तसेच राहते. टिप नंबर 7, टोमॅटोची पेस्ट वापरली तर भाजी केव्हा केव्हा आंबट होते, म्हणून पेस्ट बनवताना टोमॅटोमधील बिया काढून पेस्ट बनवा आणि टोमॅटो कमी वापरा, म्हणजे भाजी आंबट होणार नाही. टिप नंबर 8, रात्री कोणतेही उपाय केले तरी झोप येत नसेल तर आवडत नसलेल्या विषयाचे पुस्तक वाचा, त्यामुळे तुम्हाला बोर होईल आणि लगेच झोप येईल. टिप नंबर 9, भाज्या फार बारीक कापू नये, त्यामुळे त्या जास्त शिजून त्यांचा गोळा होतो, तसेच दिसायला देखील भाजी बरोबर दिसत नाही. टिप नंबर 10, कोणत्याही गोड पदार्थासाठी मनुके कापताना हात आणि सुरी किंवा कैची दोघेही चिकट होतात. अशा वेळी हातावर सुरीवर थोडे कोरडे पीठ टाका, मनुके सहज कापले जातील. त्यानंतर तुम्ही मनुके धुवून पदार्थात घालू शकता. टिप नंबर 11, कोणतेही अवघड वाटणारे काम करताना आवडीचे गाणे ऐकावे, काम बोर न होता पटकन होते. टिप नंबर 12, तूप वापरताना शक्यतो वनस्पती किंवा बाजारातले पॅकचे वापरू नका, त्यात खूप भेसळ असते. त्याऐवजी शुद्ध घरी बनवलेले तूप वापरावे. टिप नंबर 13, दह्याचा चांगला सुगंध यावा म्हणून दह्याला विरजण लावताना 2 ते 3 कढीपत्त्याची पाने घालावी. टिप नंबर 14, वर्षभराच्या लागणाऱ्या डाळी खराब होऊ नयेत म्हणून त्यात तमालपत्र, दालचिनी टाकून ठेवावी, डाळींना कीड लागत नाही.
टीप नंबर 15, शिरा बनवताना तूप हे रव्याच्या निम्मे घ्यावे आणि दूध किंवा पाणी जेही वापरत असाल ते छान कडक गरम असावे, त्यामुळे शिरा एकदम चविष्ट होतो. टीप नंबर 16, दूध गरम करताना नेहमी कमी गॅसवर तापवावे, यामुळे दूध चांगले तापते आणि दुधाला एकदम जाडसर साय येते. टीप नंबर 17, कणिक मळताना त्यात किंचित मीठ आणि साखर घाला, पोळी नरम आणि मऊ लुसलुशीत होतात. टीप नंबर 18, भाजीत कधी कधी चुकून मीठ जास्त झाल्यास त्यात थोडे दही फेटून घाला, भाजीचा खारटपणा कमी होईल. टीप नंबर 19, व्हेजिटेबल सूप बनवताना तुपाची फोडणी द्यावी, यामुळे सूप खूप चविष्ट लागते. टीप नंबर 20, डाळ, आमटी, वरण कशालाही तुपाची फोडणी दिली तर पदार्थाला हॉटेलसारखी चव येते. टीप नंबर 21, तूप बनवण्यासाठी दुधाची साय साठवून फ्रीजमध्ये ठेवा, साय बरेच दिवस खराब न होता तशीच राहते. टीप नंबर 22, मऊ लुसलुशीत पोळ्या बनवण्यासाठी थोडे तेल पिठात टाकून कणिक मळावी. टीप नंबर 23, शिमला मिरचीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे बेसन पीठ टाकावे, यामुळे भाजी खूप चविष्ट बनते. टीप नंबर 24, समोसे कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैदा भिजताना मैद्यामध्ये थोडेसे गरम तेलाचे मोहन टाकावे, समोसे कचोरी छान कुरकुरीत होतात. टीप नंबर 25, चिकन शिजवताना वरून पाणी घालू नये. चिकनच्या अंगाचे जे मिठाचे पाणी सुटलेले असते त्या पाण्यामध्ये चिकन शिजू द्यावे, चिकन चवीला अप्रतिम लागते. टीप नंबर 26, आपल्या घरातील खराब झालेला टोमॅटोचा केचप फेकून न देता त्याने तांब्या पितळीची भांडी घासावीत, भांड्यांना छान चकाकी येते. टीप नंबर 27, बाजारातून किराणा आणल्यावर डब्यात भरून झाल्यावर पॅकेटमध्ये बरेच पदार्थ अर्धवट शिल्लक राहतात, ते पॅकेट तसेच ठेवून न देता त्यांना फोल्ड करून रबरने पॅक करून ठेवावेत, म्हणजे वस्तू एकमेकांमध्ये मिक्स होत नाही किंवा सांडल्या जात नाहीत. टीप नंबर 28, किचनमधल्या चाकूची धार कमी झाली असेल तर चहा पिण्याच्या कपाच्या तळाला घासावी, धार पुन्हा तेज होते. टीप नंबर 29, बेसन लाडू चविष्ट होण्यासाठी बेसन भाजून जाडसर दळावे, यामुळे लाडू टाळूला न चिकटता छान होतात. टीप नंबर 30, बेसन लाडू बनवताना चुकून साखरेचा पाक जास्त झाल्यास थोडेसे बेसन भाजून घालावे, लाडू व्यवस्थित वळवता येतात. टीप नंबर 31, ॲल्युमिनियमची भांडी वापरून जास्त काळी पडली असतील तर त्यांना आंघोळीच्या साबणाने घासा, छान पांढरे होतील. टीप नंबर 32, कुकरमध्ये भात बनवताना 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी असे प्रमाण घ्या.
भात छान होतो. टीप नंबर 33, भात मोकळा बनवण्यासाठी तांदूळ 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून भात शिजवा, यामुळे भात मोकळा फडफडीत होतो. टीप नंबर 34, श्रीखंड जास्त फसफसू नये म्हणून चक्का फेटून झाल्यावर श्रीखंडसाठी लागणारी साखर थोड्याशा दुधात विरघळून मग चक्क्यामध्ये मिक्स करावी. टीप नंबर 35, कोफ्ता बनवताना त्यात थोडेसे बेसन मिसळा, यामुळे कोफ्ता मऊ होईल. टीप नंबर 36, कांदा टोमॅटो उकडल्यानंतर स्किन काढून ग्रेव्हीमध्ये बारीक करून टाकल्यास ग्रेव्ही घट्ट होते, तसेच चविष्ट देखील लागते. टीप नंबर 37, खीर बनवताना त्यामध्ये केसर टाकायचे असेल तर डायरेक्ट खीरमध्ये न टाकता थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून थोडे थोडे खीरमध्ये मिसळा, यामुळे खीर चविष्ट होईल तसेच रंग देखील छान येईल. टीप नंबर 38, गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा, त्यामुळे भजी खूप चविष्ट लागते. टीप नंबर 39, कोणतीही भाजी किंवा कोणताही पदार्थ बनवताना खोलगट भांडे वापरण्याऐवजी पसरट भांडे वापरा. पसरट भांड्यामध्ये अन्न लवकर शिजते आणि भांडे गरम व्हायला देखील कमी वेळ लागतो. टीप नंबर 40, खीरमध्ये जायफळ आणि वेलची पूड टाकायची असेल तर खीर शिजत आल्यावर शेवटी घाला, म्हणजे खीरला छान चव येते. टीप नंबर 41, राजमा छोले बनवायचे असतील तर ते 8 ते 9 तास भिजवावे, म्हणजे ते चांगले भिजले जातात आणि त्यांना शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. टीप नंबर 42, लिंबू सरबत बनवण्यासाठी साखर विरघळायला बराच वेळ लागतो, म्हणून साखर मिक्सरमध्ये बारीक करून पिठी साखर करून ठेवावी, जेणेकरून जेव्हाही सरबत किंवा लस्सी बनवायची असेल त्यावेळेस लगेच साखर घालून बनवता येईल. टीप नंबर 43, प्रवासामध्ये जर तुम्हाला पुरी किंवा पराठे घेऊन जायचे असतील तर अशा वेळेस पराठ्यांची किंवा पुरीची कणिक मळताना पाण्याऐवजी दुधामध्ये मळा, जेणेकरून 1 ते 2 दिवस पराठे पुरी मऊ राहील. टीप नंबर 44, हॉटेलमध्ये मिळणाऱ्या चण्याची भाजी सारखी जर तुम्हाला भाजी घरी बनवायची असेल तर डाळिंब सुकवून त्यांच्या साली साठवून ठेवाव्या. चणे शिजवताना त्यामध्ये छोटासा तुकडा घालावा, यामुळे चणे हॉटेलसारखे बनतात. टीप नंबर 45, कोणतीही भाजी जर जास्त प्रमाणात कापली गेली असेल आणि उरली असेल तर कापलेली भाजी एखाद्या भांड्यात पाणी ठेवून फ्रीजमध्ये पाण्यामध्ये ठेवा, यामुळे भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत अगदी जशीच्या तशीच राहील. टीप नंबर 46, डाळ किंवा तांदूळ जर थोडा वेळ भिजवून शिजवला तर लवकर शिजतो, तसेच गॅस देखील कमी लागतो आणि गॅसची बचत होते. टीप नंबर 47, कोणतीही भाजी जर लवकर शिजवायची असेल तर झाकण ठेवून शिजवा, जेणेकरून भाजी लवकर शिजेल आणि गॅस देखील वाचेल. पण पातळ भाजी पूर्ण झाकण ठेवून शिजवू नये, यामुळे तिची तरी मिक्स होऊन जाते. टीप नंबर 48, हिरव्या पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना धुवून साठवू नका, त्यामुळे त्या लवकर खराब होतील. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल त्यावेळेसच धुवा. टीप नंबर 49, फळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नये, फळे बाहेरच ठेवावेत. टीप नंबर 50, आठवडाभराचा भाजीपाला जर तुम्ही एकदाच घेत असाल तर आधी हिरव्या भाज्या वापराव्यात, मग फळभाज्या वापराव्यात, कारण हिरव्या भाज्या जास्त दिवस टिकून राहत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.